भारत अॅग्रो सर्व्हिसेस कंपनीचे अध्यक्ष आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे उपाध्यक्ष सत्यजित भोसले यांची आर्थिक विकास मंडळाच्या शेती आणि अन्न प्रक्रिया कमिटीच्या चेअरमनपदी निवड झाली आहे. महाराष्ट्रात शाश्वत आर्थिक प्रगतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही सत्यजित भोसले यांनी दिली.
महाराष्ट्र आर्थिक विकास परिषदेच्या गव्हर्निंग बोर्डाच्या वतीनं रिलायन्स इंडस्ट्रीजचे उपाध्यक्ष सत्यजित भोसले यांची MEDCच्या कृषी अन्न प्रक्रिया समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. या निवडीचं पत्र नुकतंच भोसले यांना देण्यात आलं. 2021 साली याच कमिटीच्या क्षेत्रीय संचालकपदी ते कार्यरत होते. आर्थिक विकास मंडळाच्या शेती आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राला भोसले यांच्या निवडीमुळे चालना मिळणार आहे. महाराष्ट्रात शाश्वत आर्थिक परिस्थितीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी तसंच कृषी आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राच्या वाढीवर सकारात्मक परिणाम करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही सत्यजित भोसले यांनी दिली. या निवडीमुळे त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.